शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनानं पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणाची तयारी पूर्ण केली असून फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा सोळावा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच सर्व राज्यांनी सुद्धा आपापल्या लाभार्थ्यांच्या ज्या रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरच्या ज्या याद्या आहेत त्यासुद्धा आता केंद्र शासनाकडे पाठवलेल्या आहेत. त्यानुसारच पीएम किसान सन्मान निधी योजनेची लाभार्थी यादीसुद्धा अपडेट करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही पीएम किसान सन्मान निधी योजनेची जी अपडेटेड यादी आहे ती नेमकी कशी पाहावी तुमच्या मोबाईलमध्ये याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम ब्राउझरमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजना तुम्ही सर्च करायचं आहे. तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल P M Kisan dot government dot in. He P M किसान योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटला ओपन करून घ्यावे. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी खाली यायचं आहे. इथं खाली तुम्हाला फार्मर्स कॉर्नरमध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी फार्मर्स कॉर्नर आहे. तर या फार्मर्स कॉर्नरमध्ये बेनिफिशरी लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तर त्यावर क्लिक करावे. बेनिफिशरी लिस्टमध्ये क्लिक केल्यावर या ठिकाणी अशा प्रकारे ही बेनिफिशरी लिस्ट या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता, दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीची ही अपडेटेड लिस्ट आहे. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला आता तुमचं राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी आपलं राज्य निवडून घ्यावं. त्यानंतर आपला जिल्हा या ठिकाणी निवडावा. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचं सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा तालुका जो असेल तो निवडून घ्यावा आणि ब्लॉक पुन्हा एकदा या ठिकाणी तालुक्याची निवड करावी. त्यानंतर तुमचं गाव जे असेल आता ते या ठिकाणी तुम्ही निवडून घ्यावं. तर आपण इथं या ठिकाणी आपलं गाव आहे तर निवडून घेऊयात. तर आपलं गाव निवडल्यानंतर या ठिकाणी गेट रिपोर्ट या बटनावर क्लिक करावे. गेट रिपोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हे सर्व शेतकरी जे आहेत तर ते पीएम किसान योजनेचे पात्र शेतकरी आहेत. तर ही पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही तुम्ही चेक करून घ्यावं. अशा प्रकारे तुम्ही दुसरे पेज ओपन करून या ठिकाणी तुमची नाव या ठिकाणी आहे की नाही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पीएम किसान सन्मान निधी योजनेची बेनिफिशरी लिस्ट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी ओपन करून पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे तुम्ही पीएम किसान लाभार्थी यादी या ठिकाणी पाहू शकता आणि या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही ही यादी जर पाहिली असेल तर तुमचे नाव या यादीमध्ये आहे की नाही ते कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.